जगेन जगेन म्हणता जगेन जगेन म्हणता जगायचं राहून गेलं. हसेन हसेन म्हणता हसायचं राहून गेलं. आयुष्यात कधीतरी एक वेळ येईल, आयुष्यात कधीतरी माझी वेळ येईल म्हणता म्हणता सगळं आयुष्य निघून गेलं. <laughs> सगळं आयुष्य निघून गेलं. अशी वेळ यायला नको म्हणून आत्ता आहे लाईफ एन्जॉय करा, जशी आहे ॲक्सेप्ट करा, त्यातून क्षण शोधा. दिवस येत राहतात, जात राहतात. अख्ख्या रस्त्याला झाड लावलं तर सावली येणार आहे. त्यासाठी कुणीतरी झाड लावणं गरजेचं आहे. भले तुमचा तुमचा प्रवास सगळा उन्हात असेल, पण नंतर येणाऱ्यांना कमीत कमी एक सावली मिळेल एवढा प्रयत्न करू आपण. <laughs> बरोबर ना? म्हणजे जो प्रसंगातून जातो तोच इतरांना तेव्हा त्याला जाणीव होते ना की इथे इथं अडचण आहे, तेव्हाच ते उत्तर शोधलं जातं. मग त्यासाठी कोणीतरी सहन करणारा हवा. जेव्हा कोणीतरी सहन करणारा येतो तेव्हा त्यासाठी उत्तर क शोधलं जातं. त्याच्यातून हे सहन क कमी कसं होईल याच्यासाठी प्रयत्न केला जातो. म्हणजे चुका जास्त होतात तोच एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स्ड पर्सन म्हणू शकतो आपण. जो जास्त चुका करतो त्याला जास्त एक्सपिरियन्स असतात असं म्हणता येईल, कारण त्यानं ते उत म्हणजे तेवढी किंमत मोजलेली असते. असा विषय आहे. पटते का तुम्हाला? कसे वाटतात तुम्हाला माझे विचार? नक्की कळवा. <laughs> Thank you, bye, good day.